दातेवरच्या भेगा आमच्या कष्टाचा पुरावा, तरी व्यापाऱ्याच्या तालावर आम्ही नाच का करावा? या यातनांचा टाहो कुणी कसं ऐकना? जगाचं पोट भरणाऱ्याचा गळा का धरावा? आम्ही शेतीत बियाणं नाही जीव पेरतो, त्या जीवाचा का किरकोळ मग भाव ठरतो? आमच्या कष्टाची किंमत का शून्य करता राव? इथं जगण्यासाठी आम्ही.
नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. सध्या अशी सिच्युएशन आहे की लोक सोशल मीडियावर कारवान पश्मी पिल्लू घ्यायच्या बाबतीत जास्त अवलंबून राहत आहेत आणि त्यामुळे काय होतं आहे की ज्या जे ठराविक क्वालिटी ब्रीडिंग करतात गावाकडचे लोक, जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नाही आहेत किंवा काय, त्यांची पिल्लं दोन दोन तीन तीन महिने त्यांच्या घरीच पडून राहत आहेत आणि नंतर त्यांना नाईलाजास्तव नको त्या ठिकाणी द्यायला लागत आहेत कमी किमतीत. आणि जे नवीन लोक हे श कारवान पश्मी पिल्लू घेतात आहे ती पण कमी किमतीत आणि घरपोच मिळायच्या अपेक्षेने घेतात आहे. तर असं होऊ नये म्हणून आपण ही सिरीज चालू करतोय, जर जेणेकरून जी चांगली पिल्लं आहेत ती चांगल्या माणसांपर्यंत पोचावीत. आणि असे जी पिल्ले आहेत, आता उदाहरणार्थ हेच पिल्ले ते आमचे मित्र प्रकाश शिंगटे विरमाडे यांच्या ब्रिडिंगचे. आता हे जवळपास अडीच महिन्याचं पिल्लू त्यांच्या घरीच होतं. त्यांच्या घरी ठेवण्याची एवढी अडचण आहे, ह्याच्याबरोबरचे दोन पिल्लं पण त्यांच्याबरोबरच आहेत. तसेच ज्यांच्या कारवांमध्ये सांध्यांचे विकार आहेत, स्किनचे, परत त्वचेचे आजार आहेत, अशी पिल्लं जी मोस्ट ऑफ करून सोशल मीडियाद्वारे सेल होत आहेत घरपोच, ती होऊ नयेत आणि जी चांगली पिल्लं चांगल्या लोकांपर्यंत पोहोचावीत म्हणून साठी आपण ही सिरीज चालू करतोय. आणि हे जेवढी पिल्लं टाकतोय मी ह्याच्या पुढं पण टाकेन शॉर्ट्सच्या माध्यमातून किंवा इतर व्हिडिओच्या माध्यमातून, तेवढ्या पिल्लां कोणतेही फॉल्ट असणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पिल्लं तुम्हाला घरपोच मिळणार नाहीत, तुम्हाला ती वैयक्तिक त्या त्या ठिकाणी जाऊनच आणावी लागते. श्वान म्हणजे आपल्या घरचा कमीत कमी बारा ते पंधरा वर्ष आपल्या घरचा मेंबर होऊन राहणार असतो. त्याच्यासाठी तुम्ही एक ते दोन दिवस वेळ काढून प्रत्यक्षात जाऊन तिथं आणणंच गरजेचं आहे. तुम्हाला त्याच्या आईवडिलांचे स्वभाव, त्याचे ब्लड लाईन ह्या सगळ्याचा अभ्यास करूनच तुम्ही ते पिल्लू घेणं गरजेचं आहे. ते कोणत्याही जातीचं असू नका आणि प्र प्रत्यक्ष जाऊन त्या ब्रीडरकडून घेऊन या, जाणकार असतील त्यांच्याकडून व्यवस्थित माहिती करून त्याच्या स्वभावाबद्दल, त्याच्या शरीराबद्दल, शारीरिक वैशिष्ट्याबद्दल जास्त माहिती करूनच पिल्लू घेऊन या. असं कोणाकडनंही घरपोच पिल्लू मागून घेऊ नका, ही मला तुम म्हणजे माझी तुम्हाला विनंती आहे. आणि किमतीबाबत म्हणाल तर ही सगळ्या पिल्लांची किंमत जवळपास आता टाकणाऱ्या या व्हिडिओत या पिल्लांची किंमत जवळपास पंधरा किंवा ह्या माणसांनी त्या पिल्लावर केलेल्या कष्टाचा लांब जाऊन मेटिंग करणं, गाडी खर्च म्हणा मेटिंगसाठी किंवा इतर सांभाळणीचा खर्च म्हणा, तर ती किंमत अगदी योग्य आहे. जर तुम्ही चांगलं ब्रीडिंग करताय, दोन तीन वर्षातनं एकदाच फिमेलला क म्हणजे पिल्लं होत असतील तर पंधरा हजार म्हणजे व्यवस्थित किंमत आहे पिल्लासाठी कोणत्याही. जे असे वारंवार ब्रीडिंग करतायत, दर सहा महिन्याला ब्रीडिंग करतात आणि घरपोच पिल्लं देतात, त्यांना ते स्वस्त पिल्लू देणं शक सहज शक्य आहे. पण क्वालिटी ब्रीडिंग जर तुम्ही करत असाल, तुम्ही खरंच जर कष्ट करत असाल तर ती पंधरा हजार किंमत ही प्र कोणत्याही म्हणजे कारवान किंवा पश्मी पिल्लासाठी अगदी योग्य वाटते मला, किंवा त्याच्यापेक्षाही जास्त व्हायला पाहिजे.
असं माझं वैयक्तिक मत आहे. तर मी इथनं पुढं जी सहा ठिकाणची पिल्लं टाकते, दो सातारा जिल्ह्यातली काही आहेत आणि सोलापूर जिल्हा आणि एक कोल्हापूर जिल्ह्यातलं पिल्लं आहे. तर त्याची नीट व्यवस्थित माहिती घ्या, व्यवस्थित त्यांचा ॲड्रेस वाचा आणि मगच त्यांना काळजीपूर्वक संपर्क करा, सगळा अभ्यास करून. धन्यवाद.
एक दुसरी गोष्ट म्हणजे आपला चॅनल अजून सुरू नाही झाला ते तोच काही लोकांना ते एवढा खटकायला लागलाय की माझ्यावर आता चॅनल चालू झाल्यापासून बरेच जण धमक्या देणे किंवा दबाव आणणे अशा प्रयत्नात आहेत. त्यात इथनं पुढं आता माझी वेगळ्या अर्थाने बदनामी पण चालू केली आहे काही जणांनी. तुमचा जर सपोर्ट असेल तर आपण असंच काम करत राहू. माझं हे काम चाललंय हे काही माझ्यासाठी वैयक्तिक नाही चाललं की किंवा काही यातून काही खास इन्कम होईल असं काही मला वाटत नाही. माझं प्रोफेशन वेगळं आहे किंवा आमची आम्ही जे काम करतोय, निखिल दादा आहे, महेश दादा आहे, निकेश दादा आहेत, ह्यांचं आमचं काम आहे ते आमचं म्हणजे प्रोफेशन आहे ते वेगळं आहे. हे आमचा नाद आहे कम्प्लीट आणि आम्ही हे नादासाठीच करतो आमच्या. आणि ही जात आहे अशीच अभिजात आणि अस्सल दर्जा मी नेहमी म्हणतो तसं आपल्याला कायम बघाय बघता यावा ह्यासाठी हे काम चाललंय. तर तू ह्या चॅनलला तुमचा सपोर्ट राहील अशी मी अपेक्षा करतो. पिल्लांचे व्हिडिओ ज्यांना पाहिजेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा अशी माझी तुम्हाला विनंती राहील. धन्यवाद.